साधना मार्गावर चालताना काही नियम पाळले पाहिजेत. विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्य सांभाळावी. केवळ औषध घेऊन चालत नाही, तर त्याच्याबरोबर काही पथ्ये पाळले पाहिजेत. तर आपण परमार्थ मार्गात चालत असताना काही नियम पाळावे ते शास्त्राने सांगितलेले आहे. मी पहिले सांगितले की आहार शुद्धी असली पाहिजे. कुठेही काही आहार घेता कामा नये, शुद्ध सात्विक आहार असावा. सात्विक आहार असावा, त्याला बाहेरचं खाऊ नये वगैरे असे काही नियम नाही आहे, परंतु तो सात्विक आहार असावा. निंद्य व्यवहार शास्त्राने सांगितलेला आहार तो दोन्ही त्याग करायचा आहे. त्यानंतर मनामध्ये जास्त संस्कार होणार होणार नाहीत असं आचरण असलं पाहिजे. मनुष्य कुठलंही कार्य करताना अनेक संस्कार जमा करत असतो आणि ते संस्कार काढण्याकरता पुन्हा भगवती शक्तीला वेळ लागतो. म्हणून जास्त कसलेही संस्कार होऊ द्यायचे नाहीत अशी वृत्ती ठेवावी. कुठल्याही गोष्टीला जास्त गंभीरतेने न घेता होणार होणार न चुके कल्पांती किंवा यद भावी तद भवत्येव यन्न भावी न तद भवेत. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणार आहेत, ज्या गोष्टी होणार नाहीत त्या होणार नाहीत असा निश्चय करून सदैव आत्मचिंतनामध्ये राहावं. साधनेचा वेळ चुकू नये. स तू दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. आणि साधना करताना रोजचाही वेळ वाढवायचा, दीर्घकाळपर्यंत साधना करायची, नैरंतर्य निरंतर, कुठेही खंड पडता कामा नये. आणि सत्कारा सेवितो, आपण आपली स्वतःची आत्मदेवाची पूजा करतो आहोत या भावनेने साधना करणे हे मानवाच्या प्रगतीसाठी अत्यंत सहाय्यक असं ठरेल आणि लवकरच पुढची प्रगती प्राप्त व्हायला लागेल.